जय भीम. आज आपण बघणार आहोत माणगाव परिषद. एकोणीसशे वीस साल. भारत अजून गुलाम होता, पण त्याहून भयानक होती गुलामगिरी, जातीची गुलामगिरी. अस्पृश्य समाजावर अन्याय, अपमान, बहिष्कार हे रोजचं जीवन बनलं होतं. याच काळात इतिहास घडवणारी एक परिषद भरवली गेली, माणगाव परिषद. ही परिषद फक्त सभा नव्हती, ती होती दलित चळवळींचा टर्निंग पॉइंट. माणगाव परिषद ही वीस आणि एकवीस मार्च एकोणीसशे वीस रोजी माणगाव, कोल्हापूर संस्थान ह्या ठिकाणी झाली होती. ही परिषद ओळखली जाते अखिल महाराष्ट्र अस्पृश्य वर्ग परिषद या नावाने. परिषद भरवण्यामागचं कारण, त्या काळात अस्पृश्य समाजाला शिक्षण नाकारलं जात होतं. सरकारी नोकऱ्यामध्ये प्रवेश नव्हता. पाणी, मंदिर, रस्ते बंद होते. समाजात आत्मसन्मानच उरला नव्हता. म्हणून समाजाला एकत्र आणण्यासाठी आणि एक मजबूत नेतृत्व उभं करण्यासाठी ही परिषद बोलवण्यात आली. ही परिषद भरवली महाराष्ट्रातील विविध अस्पृश्य संघटनांनी, समाजसुधारक कार्यकर्त्यांनी, तरुण कार्यकर्त्यांच्या पुढाकारांनी. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे या परिषदेवर राजर्षी शाहू महाराजांचा स्पष्ट आशीर्वाद होता. या ऐतिहासिक परिषदेचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यावेळी त्यांचं वय फक्त एकोणतीस वर्ष होतं. ते नुकतेच अमेरिका व लंडनमधून उच्च शिक्षण घेऊन भारतात परतले होते. हीच परिषद त्यांना पहिल्यांदा मोठ्या व्यासपीठावर आणणारी ठरली. या परिषदेचे प्रमुख पाहुणे होते लोकराजा राजर्षी शाहू महाराज. एक राजा, पण अन्यायाविरुद्ध उभा राहिलेला, अस्पृश्य समाजासाठी उघडपणे पाठिंबा देणारा. माणगाव परिषदेला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक आले. हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. स्त्री पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले. अनेक जण पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या परिषदेमध्ये सहभागी झाले होते. लोकांच्या डोळ्यात आशा होती. या परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अत्यंत ठाम शब्दात सांगितलं, आपण शिक्षण घेतल्याशिवाय आपली सुटका होणार नाही. त्यांनी समाजाला सांगितलं, शिक्षण घ्या, संघटित व्हा, आत्मसन्मान जपा, भीक मागू नका, हक्क मिळवा. हेच पुढे त्यांच्या चळवळीचे मूलमंत्र बनले. राजर्षी शाहू महाराजांनी या परिषदेत इतिहास घडवणारे शब्द बोलले. ते म्हणाले, तुम्ही तुमचा खरा पुढारी शोधून काढला आहे. हा आंबेडकर तुमचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाही. अशी वेळ येईल की तो संपूर्ण देशाचा पुढारी बनेल. हे शब्द ऐकून संपूर्ण सभा स्तब्ध झाली. ही होती डॉक्टर आंबेडकरांच्या नेतृत्वाची अधिकृत घोषणा. या परिषदेत शाहू महाराजांनी जाहीरपणे सांगितले, आतापर्यंत जी जबाबदारी माझ्यावर होती ती आता आंबेडकरांवर आहे. हा क्षण अत्यंत भावनिक होता. राजाकडून तरुण नेतृत्वाकडे चळवळीची सूत्रे सोपवली गेली. माणगाव परिषदेत अनेक ठराव पास झाले. अस्पृश्य विरुद्ध लढा, शिक्षणाचा प्रसार, सरकारी नोकऱ्यात संधी, समाजात संघटन, आत्मसन्मानाची चळवळ हे ठराव फक्त कागदावर राहिले नाहीत, ते पुढे आंदोलनात बदलले.
परिषदेच्या शेवटी लोक फक्त ऐकून गेले नाहीत, लोक बदलून गेले. भीती कमी झाली, आत्मविश्वास वाढला, संघटनेची जाणीव निर्माण झाली. माणगाव परिषद म्हणजे बाबासाहेबांचे नेतृत्व स्वीकारले गेले, दलित चळवळीला दिशा मिळाली, शाहू महाराजांचा विश्वास जाहीर झाला, सामाजिक क्रांतीचा पाया रचला गेला. याच परिषदेने पुढील सर्व आंदोलनांची बीजं रोवली. माणगाव परिषद फक्त एक सभा नव्हती, ती होती शतकांचा इतिहास बदलणारी घटना. इथूनच सुरू झाला प्रवास भीमराव ते बाबासाहेब आणि बाबासाहेब ते राष्ट्रनिर्माता. जय भीम, जय संविधान.